हॅलो दोस्तो, सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे स्वतःची किंमत. सकाळी घरात नेहमीसारखाच गोंगाट होता. आई स्वयंपाकघरात भांडी घासत होती. वडील वडील वर्तमानपत्राच्या आडून जग पाहत होते. भाऊ मोबाईलवर, वहिनी घरकामाच्या यादीत आणि ती घराच्या मधोमध असूनही कुणाच्याच लक्षात नसलेली. ती होती सर्वांची सोय, सगळ्यांची सवय आणि म्हणूनच कोणाच्याच डोळ्यात न भरणारी. ती सकाळी उठून सगळ्यांसाठी चहा करत होती. कोणाच्या कपात साखर किती, कोणाला आल्याचा चहा, कोणाला दूध कमी, सगळं तिला ठाऊक होतं. पण कुणालाच ठाऊक नव्हतं तिच्या मनात किती प्रश्न उरले होते. तू घरीच असतेस ना, तू बघून घे. तुला काय काम आहे? तुझ्यामुळं घर चालतंय. ही वाक्य ऐकून ती थांबायची. कधी उत्तर द्यायची नाही. कारण उत्तरं द्यायची सवयच कुणी लावली नव्हती. तिला बाहेर नोकरी करायची होती. स्वतःचं काहीतरी असावं असं वाटायचं. पण घरात तिच्या स्वप्नांना नाव नव्हतं. फक्त काम होतं. एके दिवशी ती अचानक नाहीशी झाली. घर हादरलं. ती पळून गेली. काही सांगूनही नाही. इतकी जबाबदार मुलगी असं कसं करू शकते? आई रडली, वडिलांना धक्का बसला, भावाला राग आला. वहिनीने शांतपणे एक वाक्य टाकलं, आता घर कसं चालणार? तेव्हाच घराला पहिल्यांदा तिची अनुपस्थिती जाणवली. सकाळचा चहा उशिरा झाला. कपात साखर जास्त पडली, औषधं राहून गेली, बिल भरायचं राहिलं. घर अस्ताव्यस्त वाटू लागलं. सगळं होत होतं, पण कुणी ती कुठे आहे असं विचारलं नाही. सगळं घर कसं चालेल याचाच विचार करत होते. ती मात्र दूर एका छोट्याशा खोलीत स्वतःसाठी पहिल्यांदा श्वास घेत होती. ना कुणाचा आदेश, ना कुणाची अपेक्षा. तिने काम सुरू केलं. स्वतःसाठी चहा बनवला. आरशात स्वतःकडे पाहून हसली आणि मनात म्हणाली, मी पळून आलेली नाही, मी स्वतःला शोधायला आले आहे. काही दिवसांनी घरात एक पत्र आलं. त्या पत्रात लिहिलं होतं, मी कुठेही चुकीची गेलेली नाही. मी फक्त तेव्हाच दूर गेले जेव्हा माझं अस्तित्व घरात गृहीत धरलं गेलं. मला नको होतं तुमचं घर सोडायला, पण मला गरज होती तुम्हाला माझी किंमत कळवायला. मी परत येईन, पण तेव्हा सोय म्हणून नाही, माणूस म्हणून. घरात शांतता पसरली. आईला आठवलं, मी स्वतः ती स्वतःसाठी कधी जगलीच नव्हती. वडिलांना जाणवलं, जबाबदारी म्हणजे माणसाचं आयुष्य नव्हे. भावाला समजलं, सर्व काही कायम उपलब्ध नसतं.
आणि पहिल्यांदाच सगळ्यांनी तिची वाट पाहायला सुरुवात केली. ती परत आली, पण यावेळी ती घरासाठी नव्हती जगत. घर तिच्यासाठी जागा बनवत होतं. ती पळून गेली नव्हती, ती शिकवायला गेली होती. ज्याची किंमत नसते असं वाटतं, तोच माणूस निघून गेला की सगळ्यांना स्वतःची किंमत कळते. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.